तर हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. मी उठली, मयंकचं आवरून दिलं, त्याला सोडून आली. आता मी माझं आवरते. तर इकडे बघा, आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. आता अजून माझे काहीच काम आवरले नाही. रात्रीचे भांडे पडलेले आहेत थोडेफार. रात्री वरण भातच केला होता. कधी कधी भांडे घासून घेते आणि कधी कधी उशीर झाला किंवा कंटाळा आला ना, तर मग तसंच पडू देते. तर आता सगळे धुणं, भांडे, झाडू, फरशी, स्वयंपाक सगळेच कामं पडलेले आहेत, काहीच झालेलं नाही. मला खूप कमेंट होत्या, ताई होम टूर करव आम्हाला, दाखव आम्हाला तुझं रूम कसं आहे काय. तर तुम्हाला सांगू का, दाखवू तर शकत नाही, पण थोडक्यात सांगते. जो घरासमोरचा व्ह्यू आहे ना, एवढा ऑसम आहे ना, एकदम बघण्यासारखं, एकदम म्हणजे बापरे, खूपच छान व्ह्यू आहे. जमलं ना तर ब्लर करून दाखवते मी तुम्हाला. त्याचं कारण पण तसंच आहे यार. काय कारण माहिती आहे का, मी होम टूर दिलं की मग काहीतरी होतं, त्याच्या वाटा नकोच बाबा. आपली सेफ्टी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. पण खरंच एवढा भारी व्ह्यू आहे ना पुढं बघण्यासारखा की ते तुम्हाला दाखवूच वाटतं मला. तर चला, थोडं ब्लर होऊन का होईना दाखवते तुम्हाला. खूप छान असा नजारा आहे बघण्यासारखा. तर बघा तुम्ही पण. हे बघा, हे आहे गॅलरीच्या पुढचा नजारा सगळा कसा दिसतोय मला नक्कीच सांगा. एकदम भयंकर आहे, बापरे. बघितलं का? खूपच असं छान दिसतोय मस्तपैकी. तर आहे ना मग मस्त. हा व्ह्यू बघून तर मला एकदम फ्रेश वाटतं आणि मस्तपैकी दिवस छान जातो. इथून खिडकीतून पण दिसतं. तर चला, आता पाणी तापलेलं आहे, मी ब्रश वगैरे करते, आंघोळ करते, फ्रेश होते, मस्तपैकी कामं आवरते लवकर लवकर. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला मग कंटिन्यू करा, भेटू थोड्या वेळाने. हॅलो फ्रेंड्स, welcome back. झाडून पुसून झालेलं आहे, भांडे पण घासून ठेवलेत, किचन ओटा साफ केला, दूधवाला आला होता, इकडे दूध तापायला ठेवलेलं आहे. त्यानंतर झाडू फरशी तर झाली, आता कपडे धुवायचे आहेत फक्त. तर असं ठेवत असते मी घर. मला नक्कीच सांगा, काही गंदगी दिसते का तुम्हाला माझ्या घरामध्ये? बघा, कुठं गंदगी दिसत असेल तर मला नक्की सांगा. तर देवपूजा झालेली नाही, माझी आंघोळ वगैरे झाली आणि अजून 2 दिवस देवपूजा करायची नाही. बाकी समजने वाले को इशारा काफी. तर अशा पद्धतीने मी घर स्वच्छ ठेवत असते. कोण ताई मला म्हणली होती, ताई होम टूर दे. तर बघा, हे असेच दोन रूम आहेत आणि जास्त काही दाखवायचं नाही मला. इकडे गॅलरी वगैरे पण आहे.
तर इकडे आहे गॅलरी. बाकी जास्त नाही शेअर केलेलं बरं राहतं, कारण याच्या अगोदर खूप पर्सनल गोष्टी शेअर करून नुसतं धोका खाल्लेला आहे मी, त्यामुळे नको वाटते आता जास्त काही गोष्टी शेअर करायला. तर अशी आहे माझी रूम, कशी वाटली मला नक्कीच सांगा. आहे ना छान? माझी पसंतच छान आहे. पण ते म्हणतात नाही का मित्रांनो, कसं आहे, आपण जेव्हा दुसऱ्यांसाठी खड्डा खोदतो त्यावेळेस त्या खड्ड्यामध्ये आपण स्वतः जाऊन पडतो. तर असंच काही झालेलं आहे. काही लोक असं म्हणत होते की ही जिथं जाईल तिथं हिला रूम घेऊ देणार नाही, राहू देणार नाही, कुठंच टिकू देणार नाही. माझं तर चांगलं होणारच आज नाही उद्या, पण ज्यांनी माझं वाईट केलं आहे ना त्यांचं कधीच चांगलं होणार नाही. तर ते लोक म्हणत होते की हिला कुठंच रूम घेऊ देणार नाही, तर हिला कुठंच राहू देणार नाही. आज तेच लोक स्वतःच्या घरातून, ते म्हणतात ना भाड्याचं घर खाली कर. भाड्याचं घर काय आहे, 10 घरं आपण बदलतच राहतो, हे नाही ते, ते नाही ते, कारण मालकाने खाली करायला लावल्यावर खाली करावंच लागतं, कारण ते भाड्याचं घर आहे. आपण स्वतःचं, आपलं स्वतःचं असतं तर आपल्याला खाली कर कोणीच बोललं नसतं, बरोबर ना. पण काही लोकांची अशी वाईट वेळ आलेली आहे की त्यांना स्वतः स्वतःचे घरं खाली करावं लागत आहेत. ते म्हणतात ना, म्हणून दुसऱ्यांवर हसू नये, नाहीतर नियती जेव्हा आपल्यावर हसते ना तेव्हा रडू पण देत नाही रे. चला असो, मी कोणावर हसत नाही बरं का, पण सांगते एक, कारण सांगणं पण गरजेचं आहे. काही लोक एक वेळ अशी आली होती तेव्हा माझ्यावर हसत होते, आज वेळ अशी आली की लोक त्यांच्यावर हसतात. तर जैसी करणी वैसी भरणी यालाच म्हणतात कदाचित. ओके, तर चला बाकी सगळे कामं आवरले, फक्त कपडे धुवायचे आणि स्वयंपाकाला लागायचं. आणि अजून काही प्रश्न होते की किरण कुठं आहे, किरणसोबत राहतो का वगैरे वगैरे. तर जास्त मी आधी पण जसं सांगितलेलं आहे, जास्त पर्सनल इन्फॉर्मेशन मी शेअर करणार नाही, पण एवढं आहे की किरण कधीही आमच्यासोबत असतो जेव्हा आम्ही बाहेर जातो त्यावेळेस आमच्या सेफ्टीसाठी, आणि ते असणं गरजेचं आहे. कारण काय आजकाल आहे ना, बाहेर लोकं नाही, जनावरं, हैवानं, सैतानं फिरतायत. कारण त्या मारायच्या धमक्या आणि कोण कुठं काय करेल आपलं सांगता येत नाही, त्याच्यामुळे किरणला मी सेफ्टीसाठी ठेवत असते सोबत. तर किरण सोबत राहत नाही, जास्त इन्फॉर्मेशन शेअर नाही करत, तो कुठं आहे काय आहे, भेटतो बोलतो आम्ही, आणि त्याचं जेवण वगैरे मीच बनवते. आता मला स्वयंपाक बनवायचे आहे अजून. आणि राहिली गोष्ट, अजून एक प्रश्न होता की मला जॉब भेटला का, तर मला जॉब नाही भेटला. नाही भेटला म्हणजे भेटलेला आहे, पण मला करायचं नाही. तर किरण म्हणतोय की जॉब वगैरे करायची काही गरज नाही, गप घरात बस, मी जॉब करतोय, मी सांभाळतोय, मी घर चालवतोय, मी सगळं करतोय, मग काय गरज आहे. म्हणलं जाऊ द्या बघू. मला म्हणला वाटलंच तर तू अभ्यास कर, काहीतरी गव्हर्मेंट नोकरी मिळवण्याचा प्रयत्न कर, तेवढा टॅलेंट आहे तुझ्यामध्ये, तेवढी हुशार आहे. कारण मी पोलीस भरती पण दिली, हे पण बघितलेलं आहे त्यांनी, आणि थोड्याशा मार्कावरून राहिली फक्त. बाकी मी जर गव्हर्मेंट जॉब मिळवायच्या याच्यावर आली ना तर मला कोणीच हरवू शकत नाही, एवढा स्वतःवर मला विश्वास आहे. पण बघू वाटलं तर एकदा या सगळ्या मॅटरमधून बाहेर निघू, कारण नको ते आरोप लावले गेलेले आहेत माझ्यावर, जे चुका मी केल्याच नाही त्या चुका माझ्यावर ढकलल्या गेलेल्या आहेत. तर बघू एकदा याचा न्याय झाला की मग फ्री एकदम. तर चला आता कामं आवरते मी, जेवण वगैरे बनवते. असा असतो माझा डेली रुटीन. सकाळी उठली, मयंकचं आवरून त्याला शाळेत सोडून दिलं, त्याच्यानंतर घरी येऊन सगळे कामं आवरले आणि आता स्वयंपाक करायचं आणि मग काय दिवसभर फ्रीच आहे मी. तर या फ्री टायमिंगमध्ये बघू आता अभ्यास करायचा की जॉब करायचा. तर म्हणून म्हणते कोणावर हसत जाऊ नका. कधी आपली कशी वेळ येईल सांगता येत नाही. वेळ ही प्रत्येकावर येते आणि कधी आपली वाईट वेळ येईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे दुसऱ्यांवर हसण्यापेक्षा आहे ना त्याच्या दुःखात दुःख म्हणवा. आणि जेव्हा आपण दुसऱ्यासाठी काहीतरी चांगलं चिंततो ना तेव्हा देव आपल्याला दोन्ही हाताने देतो आणि कशाचीच कमी पडू देत नाही. कारण आपण जर दुसऱ्यासाठी मागत असेल तर आपल्याला मागायची गरजच पडत नाही. त्याच्यामुळे दुसऱ्याचं चांगलं चित्ता, आपलं आपोआपच चांगलं होतं म्हणतात. हे सत्य आहे, हे अनुभवते मी आत्ता. तर कुठंतरी काहीतरी चांगले पुण्य करा, स्वतः जगा, दुसऱ्याला जगू द्या. तर चला मग असा असतो आमचा रुटीन. आणि जॉबचं वगैरे तर माहीत नाही, पण वाटलंच तर जरी मी अभ्यास नाही केला, कोणत्या गव्हर्मेंट जॉबवर नाही लागली, पुढचं शिक्षण नाही केलं, तरी असं विचार आहे माझा काहीतरी बिझनेस करायचा, म्हणजे स्वतःचा. तर काहीतरी पार्लर क्लास वगैरे करायचं असं विचार करते. पण सध्या या सगळ्याच मॅटरमधून एकदा बाहेर निघोस तर काही नाही, जसं चाललं आहे तसं नॉर्मल रुटीन आहे, विशेष काही नाही. तर चला आवरते, मग बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. तुम्हाला एक मनातली गोष्ट सांगते मी. मला असं वाटतं कधी कधी असं निवांत बसलं की विचार येतो, मी जर तिकडे गेलीच नसती ना, म्हणजेच माझ्या सासरी, सासरच म्हणावं लागेल अशा हैवान असलेल्या लोकांना. कारण काय आता मी स्वतः घोषित केलं की तो नवरा आहे म्हणून, त्याच्यामुळे सासरच म्हणावं लागणार आहे आता त्या लोकांना. पण खरी कहाणी अजून कोणालाच माहीत नाही, ते मी फक्त माधुरी ताईला सांगितलेली आहे, सगळी कहाणी सांगितली. वेळ आल्यावर त्याचाही उपयोग करू. पण खरं सांगायचं ना, जाऊ द्या, नाही सांगितलेलं बरं राहील बाबा, त्याही गोष्टीचा इश्यू होईल. तर जाऊ द्या. मला असं वाटतं फक्त की तिकडे जर गेली नसती मी तर हा सगळा राळा झालेला आहे ना, हा झालाच नसता. काय माझी अक्कल कुठं गेलती राम जाणे, काय कशामुळं डोक्यात आलं आणि तिकडं गेली. आणि खरं सांगायचं तर माझ्या मनातून तर इच्छा नव्हती, पण बळच गेली. म्हटलं जाऊ दे, होत असेल चांगलं, पोरायचं चांगलं होत असेल यासाठी गेली. पण तिथं राहून बापरे बरेच असे नाही का भयंकर दिवस काढले, त्याच्यामुळे मग नकोच वाटायला लागलं. म्हणलं आज जिथं होती तिथं व्यवस्थित होती, सुखी होती, खाऊन पिऊन कसं का असो ना चांगलं आयुष्य चाललं होतं, असे विचार डोक्यामध्ये यायचे. पण तरी मी स्वतःला नाही का त्याच्यामध्ये रमवण्याचा प्रयत्न केला, पुढं जाण्याचा प्रयत्न केला, खूप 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 प्रयत्न केले मी, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न केले, पण ते पॉसिबलच झालं नाही. कारण मला तिथं माझ्या मुलाचं भविष्यही दिसत नव्हता. एकदम म्हणजे बिघडून गेलेला होता तिकडं गेल्यापासून. मान्य आहे, मला लक्ष द्यायला पाहिजे, मी लक्ष पण देत होती, पण एवढी मोठी फॅमिली सांभाळून, सगळ्याचे मनं सांभाळून आणि सगळीकडेच लक्ष देणं माझ्यासाठी तर खूप अवघड झालेला होता. त्यामुळे मी तर मुलावर लक्ष देऊ शकत नव्हती एकदम 100%. पण जे लोक होते घरामध्ये, ज्यांच्या भरोशावर गेली, तेही लोक त्याच्यावर लक्ष देत नव्हते. मग असून न नसून फायदा काय? लक्ष तर देतच नव्हते, पण जीव तर अजिबातच नव्हता. एवढी मोठी दिवाळी गेली, एवढा आपला दिवाळीसारखा मोठा सण असतो आपल्या मराठी लोकांचा, आणि त्याच्यामध्ये त्याच्या आत्यानी, त्याची आत्या लय म्हणायची की माझं लय जीव आहे, असं आहे, अमकं आहे. काही काळी तर असंही शिकवायची की तुझी मम्मी मेली आणि मीच तुझी मम्मी आहे, अशी आत्या शिकवायची. तरीसुद्धा त्या आत्यानी पोराला कपडे घेतले नाही अजिबात, म्हणजे जीव लावायचा तर विषयच नाही आहे, कशातच काही नव्हतं. मग म्हणलं असूनही नातेवाईक असे, नसूनही तसे, मग काय फायदा राहण्याचा? मग फुल अटल निर्णय घेऊन टाकला मी. म्हणलं नाही, आता नाहीच होत, कॅपॅसिटी नाही. कारण आपण एवढं सगळं बर्दाश्त करून, एवढं सगळं सहन करून सुद्धा जर आपल्या मनाच्या विरोधातच जात असतील सगळ्याच गोष्टी, आपण एखादी गोष्ट कॉम्प्रोमाइज करू शकतो, ठीक आहे. सगळ्याच गोष्टी जर कॉम्प्रोमाइज करायचं म्हणलं ना, मग आपल्या आयुष्याचा अर्थच काय? आपलं अस्तित्वच नाही ना कुठं. दुसऱ्यांसाठी जगायचं आणि दुसऱ्यांसाठी मरायचं, याला काय अर्थ आहे वय? म्हणून म्हणते, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला, सत्य आहे बघा. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. फक्त या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं की तिकडे गेली नसती ती हे सगळे राडे झाले नसते. पण जे होते ते चांगल्यासाठी होते म्हणतात, जाऊ द्या. आणि जे होणार आहे तेही चांगल्यासाठी होणार आहे, जे झालं आहे तेही चांगल्यासाठी झालं आहे, असं समजून मी आयुष्यात पुढं पुढं चालत असते. तर चला मग, असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच सांगा मला. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.